नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय रोचक आणि गूढ विषयावर, ज्योतिषशास्त्रात राहूचं महत्त्व, विशेषतः कलयुगात त्याची भूमिका. राहू हा असा ग्रह आहे जो ज्योतिषात नेहमीच चर्चेचा विषय ठरतो. मग चला जाणून घेऊया राहूबद्दल आणि त्याचं कलयुगात महत्त्व. राहू कोण आहे? ज्योतिषशास्त्रात राहू हा एक छायाग्रह आहे. तो प्रत्यक्ष ग्रह नाही, तर सूर्य आणि चंद्राच्या कक्षा एकमेकांना छेदतात तिथला एक बिंदू आहे. पौराणिक कथानुसार राहू हा एक दैत्य आहे ज्याने अमृत पिण्यासाठी देवाचा वेश धारण केला होता, ज्यामुळे त्याला आणि केतूला अमरत्व मिळालं, पण त्याचं शरीर दोन भागात विभागलं गेलं. राहू हा डोकं आहे आणि त्याचं स्वरूप अतिशय प्रभावशाली आणि रहस्यमयी आहे. राहूला भ्रम, महत्त्वाकांक्षा आणि बदलांचा कारक मानलं जातं. पण हा ग्रह खरंच इतका गूढ आहे का? चला पाहू. राहूचं ज्योतिषातील स्थान. ज्योतिषात राहू हा कर्म, इच्छा आणि भौतिक सुखांचा कारक आहे. तो तुमच्या कुंडलीत कुठे आहे यावरून तुमच्या आयुष्यातील खास पैलू ठरतात. उदाहरणार्थ, पहिल्या घरात जर राहू पहिल्या घरात असेल तर व्यक्ती स्वतःच्या व्यक्तिमत्वावर आणि स्वप्नावर जास्त लक्ष देतो, पण यामुळे कधीकधी अहंकार किंवा भ्रम निर्माण होऊ शकतो. चौथं घर, यामुळे घर, मालमत्ता किंवा कौटुंबिक बाबीमध्ये अचानक बदल होऊ शकतात. दहावं घर, करिअरमध्ये यश मिळवण्याची प्रबळ इच्छा असते, पण कधीकधी चुकीच्या मार्गाने. राहूचं गोचर किंवा ट्रान्झिट आणि दशा यांचाही मोठा प्रभाव पडतो. सध्या 2025मध्ये राहू मीन राशीत आहे आणि याचा परिणाम प्रत्येक राशीवर वेगवेगळ्या प्रकारे होतो. राहू तुमच्या कुंडलीत बलवान असेल तर तो तुम्हाला खूप यश, प्रसिद्धी आणि संपत्ती देऊ शकतो. पण जर तो अशुभ असेल तर भ्रम, व्यसन किंवा चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता असते. कलयुगातील राहूचं विशेष महत्त्व. आता आपण बोलूया कलयुगात राहूचे विशेष महत्त्व. कलयुग हे भौतिकवाद, तंत्रज्ञान आणि वेगवान बदलाचं युग आहे आणि राहू हा असा ग्रह आहे जो या सगळ्यांशी थेट जोडला जातो. कारण राहू हा भौतिक इच्छा, तंत्रज्ञान आणि नवीन गोष्टीचा कारक आहे. चला काही महत्त्वाच्या मुद्द्यावर नजर टाकूया. संगणक आणि नवनिर्मिती. आजच्या युगात तंत्रज्ञानाने आपलं आयुष्य बदललेलं आहे. इंटरनेट, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सोशल मीडिया यांचा प्रभाव वाढला आहे. हे सगळं राहूच्या प्रभावाखाली येतं. राहू तुम्हाला नवीन तंत्रज्ञान स्वीकारायला आणि त्यात यश मिळवायला प्रेरित करतो. महत्त्वाकांक्षा आणि स्पर्धा. कलयुगात प्रत्येकजण यशाच्या शिखरावर पोचू इच्छितो. राहू हीच ती ऊर्जा आहे जी तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. पण याचवेळी जर तुम्ही राहूच्या प्रभावाखाली चुकीच्या मार्गाने गेलात तर तो तुम्हाला भटकवू शकतो. आध्यात्मिक बाजू. राहू केवळ भौतिक गोष्टी पुरता मर्यादित नाही, तो तुम्हाला आध्यात्मिक मार्गावरही घेऊन जाऊ शकतो. पण त्याचा मार्ग नेहमीच थोडा अवघड असतो. उदाहरणार्थ, राहूच्या प्रभावामुळे तुम्ही गूढशास्त्र, ज्योतिष किंवा ध्यानाकडे आकर्षित होऊ शकता. राहूला संतुलित कसं ठेवायचं?
राहूचा प्रभाव सकारात्मक ठेवण्यासाठी काही सोप्या गोष्टी करता येतात. ध्यान आणि योग. राहूच्या प्रभावामुळं मन भटकतं, त्यामुळे नियमित ध्यान आणि योग करा. राहूची पूजा. प्रत्येक शनिवारी काळ्या तीळ, निळ्या फुलांचा उपयोग करून राहूची पूजा करा. ओम रा राहवे नम हा मंत्र 108 वेळा जपल्याने शांती मिळते. दान धर्म. गरजूंना काळे कपडे, काळ्या उडदाची डाळ किंवा नारळ दान करा. नैतिक मार्ग. राहूच्या प्रभावाखाली चुकीच्या मार्गाने यश मिळवण्याचा मोह होऊ शकतो, त्यामुळे नेहमी प्रामाणिक राहा. नैतिक मार्ग. राहूच्या प्रभावाखाली चुकीच्या मार्गाने यश मिळवण्याचा मोह होऊ शकतो, त्यामुळे नेहमी प्रामाणिक राहा. मित्रांनो, राहू हा ज्योतिषाला एक असा ग्रह आहे जो तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊ शकतो, पण त्याचबरोबर तुम्हाला खूप काळजीपूर्वक पावलं टाकायला शिकवतो. विशेषतः कलयुगात, जिथे भौतिकवाद आणि तंत्रज्ञानाचा खूप प्रभाव आहे, जिथे राहूचा प्रभाव समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या कुंडलीत राहू कुठे आहे हे कमेंट करून सांगा. त्याचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया.